हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण मसाले भात बनवणार आहे. इंद्रायणी तांदूळ आहे. ही लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा, थोडी कोथिंबीर, बटाटा, टोमॅटो आणि कढीपत्ता आणि गरम मसाला आणि खडा मसाला थोडासा घेतला आपण टाकायला. हळद, जिरी, मोहरी, परत वरण टाकाय. कोथिंबीर घेतली थोडीशी, लाल तिखट आहे. आपण घरचा मसाला टाकणार आहे, त्यात हिरवी मिरची नाही वापरणार. त्याला तर आपण तेल ओतूया. कढई ठेवली, तेल ओतून घेणार आहे. तेल तापून द्यायचं चांगलं. तेल तापले, आता आपण जिरी मोहरी टाकणार आहे. चांगली तडतडून द्यायची. तडतडायला लागली, आता आपण कढीपत्ता टाकणार आहे. खडा मसाला पण टाकणार आहे त्याच्यात. लसूण खोबरं टाकले आपण, हलवून घेऊ चांगलं. आता कांदा टाकायचा आपल्याला. कांदा चांगला परतून घ्यायचा. हळद टाकायची आपल्याला. आता टोमॅटो टाकायचं. परतून घ्यायचे चांगलं थोड्या वेळ. गरम मसाला टाकायचा थोडासा घेतलाय मी, खडा पण टाकलाय ना त्यामुळे. बटाटा पण आपल्याला त्यातच परतायचा. चला, चांगलं परतून घेऊ आपण. परतून घ्यायचं चांगलं आपल्याला. थोडीशी वाळलेल्या कढीपत्त्याची पावडर आहे ती टाकायची, छान लागतो भात, चव येते भाताला.
थोडस लाल तिखट टाकणार आहे आपण, घरचं मसाला बनवलेला छान लागतो भात. हिरवी मिरची टाकण्यापेक्षा ना असं तिखट टाकलं ना, लाल तिखट छान लागतं, सगळ्या भाताला लागतं, छान लागतो भात. थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहे आता, वरून थोडीशी टाकणार आहे. चला चांगलं परतलंय आता हे आपलं. आता आपण धुवून घेतलेले तांदूळ टाकणार आहे त्याच्यात. मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्याला मिक्स केले आपण. आता चवीपुरतं मीठ टाकणार आहे. पातेल्यात गरम पाणी करून घेतलंय, ते आपण वतणार आहे आता ह्याच्यात. आपल्याला शिजायपुरतंच वतायचंय, कमी पडलं तर थोडं वरून टाकायचं. त्याला आता मिक्स करून घेऊ. चला मस्त पैकी आता मिक्स करून झाले सगळे मसालेही. आता आपण उकळी आली की थोडस झाकण ठेवणार आहे अर्ध. उकळून द्यायचा चांगला. मसाले भात केलाय आज, कंटाळा आला की असं करत जा. आज लय कंटाळा आलाय स्वयंपाकाचा, थोडं आहे सकाळचं, मग म्हणलं जरा मसाले भात करावा. चला आता आपण उकळी येऊन देऊ आणि नंतर झाकूया. चला आता उकळी यायला लागली. आता आपण झाकण ठेवू थोडा वेळ, म्हणजे आणखीन जास्त उकळी येते. झाकून ठेवूया थोडा वेळ भात शिजायला. चला आता आता शिजून देऊ 10 मिनिटं. चला आता मस्तपैकी आपला मसाले भात शिजलेला आहे. हे बघा मस्त आहे. इंद्रायणी तांदळाचा आहे बरं का, त्यामुळे चिकट पण छान लागतो. चिकट असला ना तरी टेस्टी लागतो छान. चला आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यावर. कसा झाला माझा साध्या पद्धतीने मसाले भात सांगा. लाईक करा, शेअर करा. माऊलीचा कालवा बघा मधीच आई आई आई. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा. कसा झाला मसाले भात सांगा. हो मम्मीचं खाव आहे की इथं, हे काय आहे इथं मंचुरियन. त्या बारक्याकडे टाक थोडस इथं गरम पाणी वतन हे कर, थोडस मीठ टाकून गरम कर. ग्रेव्ही टाकली.
बांधून ठेवलंय पॅक मी तुझ्यासाठी. व्हिडिओ चालूच आहे.